नमस्कार. आज आपण ब्रिटिश भारताच्या आर्थिक नाड्या समजून घेणार आहोत. विषय आहे जमीन महसूल पद्धती. आता हे ऐकायला कदाचित जरा कोरडं वाटेल, पण खरं सांगते, भारतावर राज्य करण्याचं अख्खं इंजिन याच महसुलावर चालत होतं. ब्रिटिशांसाठी पैसा म्हणजे सत्ता आणि हा सगळा पैसा येत होता जमिनीतून. आज आपल्यासमोर एक तक्ता आहे, या तीन मुख्य पद्धतींची माहिती आहे: कायमधारा, रयतवारी आणि महालवारी. पण आपण फक्त या तक्त्यातल्या माहितीवर थांबणार नाही आहोत. माझा पहिला प्रश्न, आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की एकाच देशावर राज्य करत असताना ब्रिटिशांनी या तीन वेगवेगळ्या पद्धती का वापरल्या असतील? म्हणजे ही त्यांची काही मजबुरी होती की एखादा प्रयोग होता की एक थंड डोक्याने आखलेली रणनीती होती? चला, याचाच शोध घेऊया.
तुम्ही अगदी बरोबर ठिकाणी बोट ठेवले आहे. याला फक्त कर गोळा करण्याच्या पद्धती म्हणून पाहिलं ना की आपण हिमनगाचं फक्त टोक पाहतो. खरं तर या भारताच्या ग्रामीण समाजाची पुनर्रचना करण्याचे तीन वेगवेगळे आराखडे होते. प्रत्येक पद्धतीनं गावातल्या नात्यांवर, सत्तेच्या समीकरणांवर आणि जमिनीच्या मालकी हक्कांवर कायमस्वरूपी परिणाम केला. आज आपण हेच धागेदोरे उलगडणार आहोत.
छान. मग सुरुवात आपण काळापासूनच करूया. तक्त्याप्रमाणे कायमधारा पद्धत आली 1793मध्ये, लॉर्ड कॉर्नवॉलिसने सुरू केली आणि त्यानंतर तब्बल 27 वर्षांनी म्हणजे 1820मध्ये रयतवारी आणि महालवारी आल्या. एवढा मोठा गॅप का? या जवळपास 3 दशकात असं काय घडलं की ब्रिटिशांना आपली रणनीती पूर्णपणे बदलावी लागली?
हा जो वेळेचा फरक आहे ना, तोच सगळ्यात महत्त्वाचा आहे. तो आपल्याला या धोरणांमागची पूर्ण कहाणी सांगतो. 1793ची कायमधारा पद्धत हा ब्रिटिशांचा भारतातला पहिला मोठा आर्थिक प्रयोग होता. आता कॉर्नवॉलिस स्वतः इंग्लंडच्या जमीनदार वर्गातून आले होते. त्यांना काय वाटलं की भारतातही आपण इंग्लंडसारखा एक जमीनदार वर्ग तयार करावा, जो सरकारला एक ठराविक महसूल देईल आणि महत्त्वाचं म्हणजे ब्रिटिशांशी एकनिष्ठ राहील. म्हणजे एका दगडात दोन पक्षी, स्थिर उत्पन्न आणि राजकीय पाठिंबा.
अच्छा, म्हणजे ही पद्धत फक्त आर्थिक नव्हती, तर एक राजकीय खेळीसुद्धा होती. बंगालसारख्या नवीन प्रदेशात, जिथे त्यांची सत्ता नुकतीच सुरू झाली होती, तिथे त्यांनी थेट लोकांमध्ये जाण्याऐवजी या जमीनदारांना हाताशी धरलं. धोका टाळला.
अगदी बरोबर. पण या एका दगडात दोन पक्षी मारण्याच्या नादात त्यांनी एक मोठी चूक केली. त्यांनी महसुलाची रक्कम कायमस्वरूपी निश्चित केली. म्हणजे भविष्यात शेतीचं उत्पन्न कितीही वाढलं तरी सरकारला मिळणारी रक्कम तेवढीच राहणार होती. सुरुवातीला हे स्थिर वाटलं, पण लवकरच त्यांच्या लक्षात आलं की आपण भविष्यातल्या करोडो रुपयांच्या नफ्यावर पाणी सोडलं आहे. शेतीचे भाव वाढले, उत्पादन वाढलं, पण सगळा फायदा जमीनदारांच्या खिशात जाऊ लागला, सरकारच्या तिजोरीत नाही.
अरे वा, म्हणजे इथेच खरी मेख आहे. कायमधारा पद्धतीची हीच चूक त्यांना 27 वर्ष छळत राहिली.
आणि म्हणूनच 1820मध्ये जेव्हा नवीन प्रदेश त्यांच्या ताब्यात आले, तेव्हा त्यांनी ही चूक सुधारायचं ठरवलं. बरोबर?
परफेक्ट, अगदी. कायमधाराचा अनुभव त्यांच्यासाठी एक मोठा धडा होता. त्यामुळेच थॉमस मुनरो, एल्फिन्स्टन आणि होल्ट मॅकेन्झी यांसारख्या अधिकाऱ्यांनी जेव्हा नव्या पद्धती आणल्या, तेव्हा त्यांनी एक गोष्ट पक्की केली. महसुलाचा दर कायम कधीच ठेवायचा नाही. तो वेळोवेळी बदलता आला पाहिजे, वाढवता आला पाहिजे. या एका विचारातूनच रयतवारी आणि महालवारीचा जन्म झाला.
चला तर मग या दुसऱ्या टप्प्याकडे वळूया. रयतवारी पद्धत. तक्त्याप्रमाणे ही सर्वाधिक म्हणजे तब्बल 51% प्रदेशात लागू होती. मुंबई, मद्रास, आसाम. कायमधारा फक्त 19% प्रदेशात होती. हा आकड्यांमधला फरक खूप काही सांगून जातोय. एवढ्या मोठ्या प्रदेशात त्यांनी थेट शेतकऱ्यांशी संबंध जोडण्याचा धोका का पत्करला असेल?
यामागे दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे, जसं तुम्ही म्हणालात, दक्षिण आणि पश्चिम भारतात बंगालसारखा शक्तिशाली जमीनदार वर्ग अस्तित्वातच नव्हता. त्यामुळे मध्यस्थ म्हणून उभा करायला कोणी नव्हतं. आणि दुसरं अधिक महत्त्वाचं कारण म्हणजे आता ब्रिटिशांचा आत्मविश्वास वाढला होता. त्यांना मध्यस्थांची गरज वाटत नव्हती. त्यांना महसुलाच्या प्रत्येक पैशावर थेट नियंत्रण हवं होतं. रयतवारी म्हणजे एक प्रकारे प्रॉफिट मॅक्झिमायझेशनची रणनीती होती. मध्यस्थ नाही म्हणजे सगळा नफा थेट सरकारच्या तिजोरीत.
कागदावर तर ही पद्धत शेतकऱ्यांसाठी खूपच चांगली वाटते. मधला दलाल म्हणजे जमीनदार नाहीये. सरकार आणि रयत म्हणजे शेतकरी यांच्यात थेट संबंध, म्हणजे शोषण थांबणार, शेतकऱ्याला जमिनीचा मालक बनवणार. पण प्रत्यक्षात खरंच असं झालं का, की यांनी शेतकऱ्याला एका सावत्र सावकाराच्या तावडीतून सोडवून थेट सरकारच्या जबड्यातच ढकललं?
तुमचा दुसरा अंदाज तो अगदी अचूक आहे. जमिनीचा मालक हा शब्द फक्त कागदावर राहिला. प्रत्यक्षात झालं असं की रयतवारीमुळे शेतकरी थेट सरकारच्या अमर्याद सत्तेखाली आला. कराचे दर प्रचंड होते, अनेकदा उत्पन्नाच्या 50 ते 60 टक्क्यांपर्यंत, आणि ते वसूल करण्याची पद्धत अत्यंत कठोर होती. पीक येवो वा न येवो, दुष्काळ पडो किंवा पूर येवो, सरकारला ठराविक तारखेला पैसा हवा असायचा.
म्हणजे शेतकऱ्याकडे पर्यायच उरत नसे.
काहीच नाही. आणि हा पैसा उभा करण्यासाठी तो कुठे जाणार? सावकाराकडे. मग सुरू व्हायचं व्याज आणि कर्जाचं दुष्टचक्र. अनेकदा शेतकरी सरकारच्या तावडीतून सुटून सावकाराच्या जाळ्यात कायमचा अडकायचा. त्याची जमीन हळूहळू सावकाराच्या नावावर व्हायची. थोडक्यात सांगायचं तर रयतवारीने जमीनदाराला हटवणं खरं, पण त्याची जागा एका अदृश्य पण जास्त क्रूर अशा सावकार वर्गाने आणि कठोर सरकारी यंत्रणेने घेतली.
बापरे! म्हणजे एका व्यवस्थेत जमीनदार शेतकऱ्याचं शोषण करत होता, तर दुसऱ्या व्यवस्थेत थेट सरकार आणि सावकार. मग यातून काहीतरी वेगळा तिसरा मार्ग काढण्याचा प्रयत्न झाला का? आणि मला वाटतं इथेच महालवारी पद्धत समोर येते, जी 30% प्रदेशात होती. अवध, पंजाब, आग्रा. ही पद्धत नेमकी काय होती?
महालवारीला आपण एक प्रकारचा मधला मार्ग किंवा तडजोड म्हणू शकतो.
उत्तर भारतात गावांची रचना खूप घट्ट होती. म्हणजे तिथे वैयक्तिक शेतकऱ्यापेक्षा गाव हे एक सामाजिक आणि आर्थिक एकक म्हणून जास्त महत्त्वाचं होतं. ब्रिटिशांनी तिथली हीच रचना ओळखली. त्यांनी ठरवलं की आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या मागे लागण्याऐवजी किंवा नवीन जमीनदार तयार करण्याऐवजी संपूर्ण गावालाच एक एकक मानूया.
अच्छा, महाल म्हणजे गाव किंवा गावांचा समूह आणि संपूर्ण गाव मिळून सरकारला महसूल देण्यासाठी जबाबदार. कल्पना तर चांगली वाटतेय.
हो, यात कर वसुलीची जबाबदारी गावाच्या प्रमुखावर किंवा काही प्रमुख लोकांवर टाकण्यात आली. ते सगळ्या गावकऱ्यांकडून सारा गोळा करून सरकारकडे जमा करायचे. यात कायमधारेसारखी रक्कम कायमस्वरूपी निश्चित नव्हती. म्हणजे सरकारला दर 20-30 वर्षांनी कर वाढवण्याचा अधिकार होता. आणि रयतवारीसारखं प्रत्येक शेतकऱ्याशी थेट संबंध ठेवण्याचा प्रशासकीय ओझंही नव्हतं.
पण यामुळे गावामध्ये एक नवी सत्ता केंद्र तयार झाली नाहीत का? म्हणजे जो गाव प्रमुख सारा गोळा करायचा तो गावाचा एक छोटा राजाच बनला असेल की नाही?
नक्कीच. ही पद्धत लागू करताना ब्रिटिशांनी जमिनीच्या नोंदी आणि प्रत्येक कुटुंबाचा हिस्सा निश्चित करण्याचा मोठा प्रयत्न केला. पण प्रत्यक्षात गावातले जे वजनदार आणि ताकदवान लोक होते, त्यांच्या हातातच अधिक सत्ता एकवटली. त्यांनी अनेकदा कमजोर शेतकऱ्यांवर अन्याय करून आपला फायदा पाहिला. त्यामुळे वरून जरी ही पद्धत सामूहिक जबाबदारीची वाटत असली, तरी आतून तिने गावातल्या सामाजिक उतरंडीला आणखी घट्ट केलं.
वा, म्हणजे आता चित्र पूर्णपणे स्पष्ट होतंय. या तिन्ही पद्धती म्हणजे ब्रिटिशांच्या गरजेनुसार आणि अनुभवानुसार बदलत गेलेली धोरणं होती. आजच्या चर्चेचा आढावा घेतला तर असं दिसतं की कायमधारा हा ब्रिटिशांचा पहिला काहीसा भाबडा प्रयत्न होता, ज्यात स्थिर उत्पन्नासाठी त्यांनी भविष्यातल्या नफ्यावर पाणी सोडलं आणि एक जमीनदार वर्ग तयार केला.
बरोबर.
त्या चुकीतून शिकून त्यांनी रयतवारी आणली, ज्यात मध्यस्थांना काढून टाकून जास्तीत जास्त नफा मिळवण्यावर भर दिला, पण त्यामुळे शेतकरी थेट सरकारच्या आणि सावकाराच्या कचाट्यात सापडला.
हो, अगदी.
आणि या दोन्हींचा अनुभव घेऊन त्यांनी उत्तर भारतात महालवारी आणली, जी एक प्रकारची तडजोड होती, ज्यात गावाच्या सामूहिक रचनेचा वापर करून महसूल गोळा करण्याचा प्रयत्न केला गेला. म्हणजे एकाच वेळी तीन वेगवेगळ्या सामाजिक आर्थिक प्रयोगशाळा भारतात काम करत होत्या.
अगदी अचूक सारांश आहे हा. आणि यातूनच आजच्या चर्चेचा शेवटचा आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तयार होतो. हा तक्ता आपल्याला सांगतो की या पद्धती काय होत्या. पण आपण विचार करायला हवा की या वेगवेगळ्या आर्थिक रचनांचे दूरगामी सामाजिक आणि राजकीय परिणाम काय झाले असतील.
बरोबर. म्हणजे ज्या प्रदेशात कायमधारामुळे एक पिढीजात शक्तिशाली जमीनदार वर्ग निर्माण झाला, त्या बंगाल आणि बिहारचं राजकारण, आणि जिथे रयतवारीमुळे प्रत्येक शेतकरी स्वतःच्या तुकड्यासाठी झगडत होता, त्या महाराष्ट्र आणि तामिळनाडूचं राजकारण, यात स्वातंत्र्यानंतरही फरक दिसतो का?
नेमका हाच मुद्दा. ज्या प्रदेशात जमीनदार वर्ग होता, तिथे स्वातंत्र्यानंतर जमीन सुधारणा कायदे राबवणं हे एक मोठं राजकीय आव्हान बनलं.
तिथे जमिनीच्या मालकीवरून झालेले संघर्ष आजही जाणवतात. याउलट रयतवारीच्या प्रदेशात सावकारी आणि ग्रामीण कर्जबाजारीपणा या मोठ्या समस्या बनल्या. महालवारीच्या प्रदेशात, म्हणजे पंजाब आणि पश्चिमोत्तर उत्तर प्रदेशात, सामूहिक ओळख आणि गावातील ताकदवान जातींची पकड आजही राजकारणावर प्रभाव टाकते. म्हणजे ब्रिटिशांनी 200 वर्षापूर्वी महसुलासाठी घेतलेले निर्णय आजही आपल्या समाजाची आणि राजकारणाची दिशा ठरवत आहेत. या नकाशावरच्या रेषा जमिनीवरच्या नाहीत, ते आपल्या समाजमनावर कोरलेले आहेत. हा या चर्चेचा खरा अर्थ आहे.